जनरली गाड्या जे आरोपींकडे येतात त्या अशा येतात, ज्यांनी गाडी घेतली आहे, एखाद्या एक ओनर आहे ए नावाचा, त्याने गाडी घेतलेली आहे, आता तो हप्ते भरू शकत नाही, अशा गाड्या हा 2-3 महिन्यानंतर विकायला काढतो, 5-6 महिन्यानंतर विकायला काढतो. जी गाडी तुझे हप्ते मी भरतो आणि तुझं डाऊन पेमेंट हे घे आणि तुझे हप्ते मी भरतो म्हणून ती गाडी मुख्य आरोपी जावेद जो आहे तो आणि त्याचे एजंट ती गाडी घ्यायचे, एक 2-4 महिने चालवायचे आणि चालवल्यानंतर ती गाडी चोरीला गेली म्हणून एक ऑनलाईन कंप्लेंट दिल्लीला किंवा हरियाणाला ते रजिस्टर करायचे. त्यानंतर अस्तित्वात नसलेल्या गाड्यांचे पेपर्स हे लोक तयार करायचे. ते पेपर्स ते अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर अशा किंवा हिमाचल अशा राज्यांमध्ये रजिस्टर्ड करायचे. विशेषतः अरुणाचल प्रदेश आतापर्यंत समोर आलेला आहे. तिथे रजिस्टर्ड होऊन त्याला नवीन इंजिन नंबर, चेसिस नंबर दिला जायचा, नवीन अरुणाचल प्रदेशच्या सिरीजचा नंबर प्लेट बनायची. त्यानंतर ती गाडी महाराष्ट्रात रजिस्टर करायची आहे म्हणून त्याला NOC Arunachal प्रदेशवरून ऑनलाईन इश्यू व्हायची. ते NOC आणि ते सगळे कागदपत्र ते अमरावती RTO मध्ये सबमिट करायचे. तिथल्या एजंटच्या माध्यमातून ते पेपर्स RTO ऑफिसमध्ये गाडीचं इन्स्पेक्शन न होता ते पेपर्स तयार व्हायचे, गाडी रजिस्टर्ड व्हायची, त्याला MS 27 सिरीजचा नंबर इश्यू व्हायचा, तिला नवीन fresh engine number, chassis number असायचा. जो इंजिन नंबर, चेसिस नंबर तुम्ही जर टाटा कंपनीची गाडी असेल त्याच्या ऑनलाईन पोर्टलवर जर टाकले तर अशा प्रकारचा इंजिन नंबर, चेसिस नंबरची गाडीच मॅन्युफॅक्चर झालेली नाही असं त्या पोर्टलवरती लक्षात यायचं. म्हणजे गाडी अस्तित्वात नाही, त्याचे पेपर्स तयार व्हायचे आणि मग ते सगळे पुन्हा जुन्या गाडीवरती प्रिंट व्हायचे आणि ती गाडी नवीन माणसाला सेल केली जायची. असं हे रॅकेट होतं, ज्या रॅकेटमध्ये आपण मुख्य आरोपी जावेद, त्याचे 4 साथीदार असे झाले 5 लोक, सहावा इसम नागपूर RTO agent, नागपूरच्या RTO कार्यालयातला एक महत्त्वाचा एजंट ज्याने अशा प्रकारच्या बऱ्याचशा गाड्या रजिस्टर्ड केलेल्या आहेत, झाले 6 आणि उरलेले जे 3 आरोपी आहेत ते आपण RTOचे अधिकारी अरेस्ट केलेले आहे अमरावती RTO मधनं. याच्यामध्ये असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर आहेत, मोटर व्हेकल इन्स्पेक्टर आहे आणि ARTO रँकचे ऑफिसर आहेत. परत ह्या फळीमध्ये आणखी कोण इतर अधिकारी आहेत जे हे संपूर्ण कॉन्स्पिरसीचा भाग आहे, याच्याबद्दलचं आपलं काम चालू आहे. नमूद गुन्ह्याची जी माहिती आहे ती आमच्या मोटर व्हेकलचे जे इन्स्पेक्टर आहेत या चांदेकर आणि त्यांची टीम, API Desai असेल, PSI Reddy असेल हे, आणि याच्यामध्ये सुपरविजन करणारे आमचे ACP crime जे आहेत अजय लांडगे, ह्या सर्वांनी हे काम एक्झिक्यूट केलेलं आहे. ऑफेन्स रजिस्टर आहे. आता याच्यामध्ये फक्त काल आम्ही जेव्हा 3 RTOचे एजंट त्याच्या कोर्टात प्रोड्यूस केले, कोर्टाने PCR न देता त्यांचा MCR केलेला आहे. उरलेले आरोपी हे अजून ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत. जावेदवरती महाराष्ट्रामध्ये ठाणे, मीरा भाईंदर, औरंगाबाद, नवी मुंबई अशा ठिकाणी 10 गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये हा कायम वॉन्टेड होता.
त्या व्यतिरिक्त यांचे UP आणि हरियाणा या ठिकाणी एकूण 9 गुन्हे दाखल आहेत. असे 19 गुन्हे जे आहेत त्या जावेदवरती दाखल आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला आतापर्यंत आम्ही 29 ट्रक जे आहेत ते नवी मुंबई पोलिसांनी जप्त केले आहेत. याची किंमत साधारणतः 5.5 करोडपेक्षा जास्त आहे. आणखी ट्रक याच्यामध्ये निष्पन्न होतील. आणखी दुसरी यांची मोडक अशी सुद्धा आहे, जसं आपण मध्यंतरी बसचा गुन्हा दाखल केला होता की ज्या गाड्यांचं 8 वर्षानंतर मुंबईमध्ये एंट्री जे आहे किंवा परमिट जे आहे ते संपतं, त्या गाड्यांना अशा गाड्या री-रजिस्टर्ड केल्या जातात. फॉर एक्झाम्पल 2018ची गाडी असेल, त्याचे 8 वर्ष 2024ला संपत असतील, अशी गाडी 2021 परत रजिस्ट्रेशन दाखवायचं आणि ती परत 2029 पर्यंत कंटिन्यू करायची. असं सुद्धा यांच्या रॅकेटमध्ये चालतं. याच्यामध्ये जो बेसिक लॉस आहे, सगळ्यात पहिला लॉस तो परचेसरचा आहे, ज्याने गाडी ही नवीन आहे, कारण त्यांनी त्याला मिळणारी गाडी इंजिन नंबर, चेसिस नंबर चेक केला RTO पोर्टलला, ती त्याला रजिस्टर्ड दिसलेली आहे, म्हणून त्याने ती विकत घेतली. आज काय झालं, आम्ही ते पैसे, त्याची गाडी जी आहे त्याने पैसे पेमेंट केल्यानंतर पण मूळ आरोपीला ती गाडी आम्ही जप्त करून आणली. याच्यामध्ये जावेदनी 2 आधार कार्ड बनवले स्वतःचे. एक मोबाईल नंबर हा 4 नाव लोकांच्या नावे रजिस्टर्ड आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी RTO मध्ये गाडी खरेदी करणारा अप्लिकंट आहे, हे एक अप्लिकंट आहे, हे एक अप्लिकंट आहे, हे एक अप्लिकंट आहे, असे 5 वेगळे वेगळे अप्लिकंट आहे ज्यांनी सांगितले की आमची गाडी ही जी आहे ती अरुणाचलची गाडी अमरावती RTO ला रजिस्टर करायची आहे. मात्र आमचा 4-5 लोकांचा मोबाईल नंबर एकच आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजे उद्या जे RC book आहे ती पोस्टाने डिलिव्हर होतं. RC book deliver होताना मला OTP येणार आहे, तो OTP मलाच आला पाहिजे आणि त्यासाठी मी एक नंबर ठेवलेला आहे. मग त्याच नंबरवर OTP येणार, तोच नंबर आम्ही शेअर करणार, RC book मिळणार, ही सगळी चेन आहे. याच्यामध्ये आपण फॉर्जरीचे सेक्शन लावलेले आहे, चिटिंगचे सेक्शन्स लावलेले आहेत आणि 120 ब सुद्धा लावलेला आहे. APMC police स्टेशनला हा ऑफेन्स रजिस्टर आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.